Ratnagiri जिल्ह्यात प्रथमच राज्य स्तरावरील आणि महाराष्ट्र शासन पुरस्कृत ग्रामीण कृषी आणि सहकार साहित्य संमेलन डॉक्टर तानाजीराव चोरगे शिक्षण संस्था मांडकी पालवण तालुका चिपळूण यांच्या क्रीडांगणावर दिनांक तेरा, चौदा आणि पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आयोजित करण्यात येत आहे. रत्नागिरीतल्याच नव्हे तर कोकणातील सर्व साहित्यिकांना, त्यातल्या त्यात रत्नागिरी जिल्ह्यातल्या साहित्यिकांना, शेतकऱ्यांना आणि सहकारातील कार्यकर्त्यांना एक विचारांची मेजवानीच आहे अशा प्रकारचे हे साहित्य संमेलन होणार आहे. महाराष्ट्रातून ग्रामीण कादंबरीकार, कथाकार, कविता, कवी, त्याचप्रमाणे सहकारामध्ये काम करणारे तज्ज्ञ आणि शेत शेतीमध्ये काम करणारे सर्व तज्ज्ञ शेतकरी यांचे विचार ऐकायला या तीन दिवसाला आपल्याला मिळणार आहेत. आपण सर्वांनी याचा फायदा घ्यावा आणि हे तिन्ही दिवस आपण या संमेलनामध्ये सहभागी व्हावं अशी असे मी आव्हान आपल्या सगळ्यांना करत आहे. दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजता संमेलनाचा ध्वजारोहण होईल. तो प्रकाशराव देशपांडे यांच्या हस्ते होईल. ग्रंथदिंडीचे सुरुवात होईल. ती सुरुवात आमदार शेखरजी निकम यांच्या हस्ते होईल. त्यानंतर दिंडी क्रीडांगणावर आल्यानंतर पुस्तक प्रकाशनाचं उद्घाटन हे पुस्तक ग्रंथालयाचं उद्घाटन हे माननीय बाबूरावजी बोत्रे पाटील यांच्या हस्ते होईल. आणि त्यानंतर कवी कट्टा हा रत्नागिरी जिल्ह्यातील कवींच्यासाठी कविता वाचनाचा हा कार्यक्रम होणार आहे. हा तेरा तारखेचा हा पूर्ण कार्यक्रम आपण बघण्यासाठी निश्चित यावं. कवी कट्टा याचे उद्घाटन आणि अध्यक्ष हे संजय चौधरी आहेत आणि ते तो कवी कट्टा आयोजित करणार आहेत. दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता संमेलनाचं उद्घाटन होईल. या उद्घाटनासाठी माननीय लोकनेते खासदार शरदजी पवार साहेब, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आपले पालकमंत्री ज्यांनी हे ग्रामीण साहित्य संमेलन आम्हाला भरवण्याची सूचना केली, सहकार्य केलं, ते माननीय नामदार उदयजी सामंत साहेब येणार आहेत. त्याचप्रमाणे ख्यातनाम साहित्यिक डॉक्टर सदानंदजी मोरे हे प्रमुख वक्ते म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. माननीय नामदार योगेशजी कदम उपस्थित राहणार आहेत. माननीय खासदार नारायणराव राणे साहेब आणि माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब हेही या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी माननीय आमदार भास्करराव जाधव, माननीय आमदार शेखरजी निकम, माननीय आमदार किरणजी सामंत, माननीय आमदार डावखरे साहेब, माननीय आमदार म्हात्रे साहेब हे सर्व आमदार या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून सर्व कार्यक्रमाला शुभेच्छा देणार आहेत. या कार्यक्रमामध्ये पहिलं सत्र होणार आहे की ग्रामीण साहित्यातील कोकण. हा सकाळी साधारणतः बारा वाजता हा परिसंवाद सुरुवात होईल. याचे अध्यक्ष आहेत सागरजी देशपांडे. दुसरं सत्र आहे ग्रामीण साहित्य काल आज आणि उद्या. याचे अध्यक्ष आहेत डॉक्टर राजनजी गवस. त्याचप्रमाणे ग्रामीण कथा कथाकथन होणार आहे. अत्यंत चांगल्या कथा ग्रामीण कथाकार आहेत, त्यांच्या आपल्याला ऐकायला मिळतील. त्यामध्ये मुख्यत्वे करून आमचे अध्यक्ष आप्पासाहेब खोत आहेत, त्यांच्या अनेक ग्रामीण कथा महाराष्ट्रामध्ये गाजलेल्या आहेत, ते या सत्राचे अध्यक्ष आहेत. त्यानंतर सहकार साहित्य व सहकारातून समृद्धी यामध्ये आमचे प्रमोदजी कर्नाड हे जे महाराष्ट्र राज्य बँकेचे माजी व्यवस्थापकीय संचालक आहेत, तेही साहित्यिकही आहेत, ते या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. त्याचप्रमाणे या कार्यक्रम या दिवसाचे शेवट हा कवी संमेलनाचा आहे. या कवी संमेलनाच्यामध्ये संजय चौधरी हे अध्यक्ष आहेत आणि जवळजवळ पंधरा ते वीस कवी महाराष्ट्रातून या कवी संमेलनामध्ये भाग घेणार आहेत. दिनांक पंधरा दोन सव्वीस रोजी कृषी साहित्य व शेती सुधारणा हे सत्र चर परिसंवाद आम्ही आयोजित केलेला आहे. यामध्ये प्रसिद्ध शेतीतज्ज्ञ डॉक्टर बाळकृष्ण जमदग्नी हे याचे अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर साखर आयुक्त माजी श्री शेखरजी गायकवाड, रावसाहेब पुजारी, जनार्दन कदम आणि कालिदास भुजबळ ही तज्ज्ञ मंडळी यामध्ये भाग घेणार आहेत. यामध्ये एक महत्त्वाचा महत्त्वाचे सत्र आहे मुलाखत. महाराष्ट्र राज्याची जी मुख्य बँक आहे महाराष्ट्र राज्य सहकारी बँक, त्याचे अध्यक्ष विद्याधरजी अनास्कर यांची मुलाखत सहकारावरील यमाजी मालकर म्हणून सकाळचे माजी संपादक हे घेणार आहेत. त्यानंतर आत्ताच्या महाराष्ट्रामध्ये एक ज्वलंत प्रश्न जो आहे, ब भेडसावत आहे सर्वांना, तो म्हणजे आत्महत्या शेतकऱ्यांच्या. या शेतकऱ्यांच्या आत्महत्याबाबत एक परिसंवाद आम्ही आयोजित केलेला आहे. त्याचं नाव आहे आता आत्महत्या थांबवूया. या सत्राचे अध्यक्ष आहेत पद्मश्री पोपटराव पवारसाहेब. यामध्ये भाग घेणारे आहेत पंजाबराव कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख, शेतकरी संघटनेचे नेते पाशा पटेल, शेतकरी संघटनेचे नेते जालंधर पाटील आणि इत्यादी यामध्ये भाग घेणारे सगळे कार्यकर्ते आहेत. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाच्या शेवटी ज्या ज्या शेतकऱ्यांनी शेतीमध्ये आमूलाग्र बदल केला, लोकांना एक उदाहरण घालून दिलं की शेती कशी फायदेशीर आहे, त्यामध्ये महत्त्वाचे म्हणजे विलासराव शिंदे, संजय माने, जयकुमार गुंडे, योगेश खराडे, हरिश्चंद्र देसाई आणि अंकुश चोरमुले यांचा समावेश आहे. विलास शिंदे यांनी सह्याद्री प्रॉडक्ट म्हणून एक संस्था स्थापन करून शून्यातून आता जवळजवळ दहा हजार कोटी रुपयांचे एक्सपोर्ट ते शेतीमध्ये करतात. संजय माने यांनी ऊसामध्ये विक्रमी उत्पादन काढून एक आदर्श निर्माण करून दिला आहे. सरकारने त्यांना कृषीभूषण अवॉर्ड दिलेला आहे. जयकुमार गुंडे यांनी सुद्धा कडधान्यामध्ये अतिशय चांगलं काम केलेलं आहे. दूध व्यवसायामध्ये योगेश खराडे यांनी अत्यंत महत्त्वाची कामगिरी बजावलेली आहे. आपल्या लांजाचे हरिश्चंद्र देसाई यांनी शेकडो जातीचे फणसाची लागवड केलेली आहे आणि डॉक्टर अंकुश चोरमुले हे सध्या जे ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता, यामध्ये शेतीमध्येही कृत्रिम बुद्धिमत्ता कशी वापरता येईल याबद्दल मार्गदर्शन करण्याकरिता शेतकऱ्यांना ते येत आहेत. या सर्व जवळजवळ शंभर का चांगले कार्यकर्ते प्रत्येक क्षेत्रातले, ग्रामीण, कृषी आणि सहकार यातले आपल्याला मार्गदर्शन करणारे, त्यांचे विचार ऐकवायला आपल्याला येणार आहे. त्या संधीचा तुम्ही फायदा घ्यावा. समारोपाच्या कार्यक्रमासाठी माननीय मुख्यमंत्री माननीय नामदार द्रेवे देवेंद्रजी फडणवीस साहेब येणार आहेत आणि या कार्यक्रमाला मुख्य वक्ते म्हणून माननीय मिलिंदजी जोशी, मसापचे कार्याध्यक्ष आणि महाराष्ट्र मराठी सांस्कृतिक महामंडळाचे अध्यक्ष हे सुद्धा येणार आहेत. त्याचबरोबर सुनीलजी तटकरे साहेब येणार आहेत. आम्ही माननीय कैलासवासी अजितदादा पवार साहेबांना यां येण्यासाठी विनंती केली होती. त्यांनी येण्याचं मान्य केलं होतं, पण दुर्दैवानं त्यांचं विमानामध्ये दुःखद निधन झालं, त्यामुळे ते येऊ शकत नाहीत. तरीसुद्धा त्याने आम्हाला सांगितलं होतं की हा कार्यक्रम जरूर करा आणि मी निश्चित येणार आहे. तरी पण त्यांच्या शुभेच्छा आपल्या पाठीशी आहेत, म्हणून आपण सर्वांनी या कार्यक्रमात यावं. आणि हे पहिलं वाहिलं रत्नागिरीतलं ग्रामीण कृषी आणि सहकार या विषयातील साहित्य सगळ्याच लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सर्वांनी यामध्ये सहभागी व्हावं असे मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो.